नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अभिनेत्री प्राप्ती रेडकर आणि संगीत कामत यामध्ये मुख्य भूमिका साकारत आहे. अशातच आता या मालिकेत एका लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. झी मराठी वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवरून या मालिकेचा नवीन प्रोमो शेअर केला. समोर आलेल्या या प्रोमोमधून मालिकेत छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार असल्याचं पाहायला मिळते. तिच्या एंट्रीने सारंग आणि सावलीच्या संसारात वादळ येणार आहे. सावळ्याची जणू सावली मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये अभिनेत्री मानसी कुलकर्णी पाहायला मिळत आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये सारंगला तुम्हाला मिळालेल्या बिझनेस अवॉर्डचे श्रेय तुम्ही कोणाला द्याल असं विचारण्यात येतं. यावर तो माझी बायको सावलीला असं म्हणतो. त्यानंतर ते दोघं सारंग हा फक्त सावलीचाच आहे आणि आम्हाला कोणीही वेगळं करू शकत नाही असं म्हणताना दिसतात. पुढे यानंतर प्रोमोमध्ये मानसीची एंट्री होताना दिसते आणि ती 10 वर्ष मी हा पुरस्कार जिंकत आहे आणि आता ही रंग नसलेली मुलगी मला शिकवणार सौंदर्य काय असतं असं म्हणताना दिसते. त्यामुळे आता सारंग आणि सावली यांच्या सुखाच्या संसारात ती वादळ बनून येणार आहे. मानसी यापूर्वी स्टार प्रवाहावरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत पाहायला मिळाली होती. यामध्ये तिने गायत्री प्रभू ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेली. यामध्ये अभिनेत्री शिवानी सुर्वे, अभिनेता समीर परांजपे मुख्य भूमिकेत झळकलेले. या मालिकेत मानसीने खलनायिकेची भूमिका साकारली होती. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेनंतर मानसी आता सावळ्याची जणू सावली मालिकेत झळकणार असून यामध्ये तिच्या भूमिकेचं नाव काय असणार तसेच तिची भूमिका नेमकी कशी असेल हे मालिकेच्या आगामी भागात प्रेक्षकांना पाहायला मिळेल. त्यामुळे आता मानसीच्या येण्याने सारंग आणि सावलीच्या संसारात कोणतं नवीन वादळ येणार आणि ते दोघे तिला कसे सामोरे जाणार हे पाहणं रंजक ठरेल.